शेतकऱ्यांना भाव जास्त दिला पाहिजे का दिलाच पाहिजे असं म्हणणार मी कारखाना आहे ते बंद देखील केलेले आहेत आणि आंदोलन चालू आहे त्याला त्याला जोडून जोडून शेतकरी असा युक्तिवाद करतात की बजरंग सोरून यांच्या कारखान्याने तीन हजार भाव दिला आहे मग माजलगाव मध्ये कसं केव हे बघा पहिला प्रश्न असा आहे की तुमच्या प्रश्नाचं उत्तर पहिल्यांदा की हा प्रकार करत असताना प्रत्येक ऊसाच्या कारखान्याचं क्षेत्र वेगळे क कारखान्याच्या क्षेत्रानुसार रिकवरी येते रिकवरीनुसार भाव ठरतो त्याच्यामुळं रिकवरी हा पार्ट खूप महत्त्वाचा आहे माझ्यापेक्षा पहिली उचल डायरेक्ट तीन हजार नॅचरल शुगरनं काढली त्यांची रिकव्हरी माझ्यापेक्षा एक टक्का जास्त आहे आजसुद्धा आमच्यापेक्षा माजलगाव कार्यक्षेत्रामध्ये रिकव्हरी कमी असते दोनशे पासष्टची पण लागवड जास्त आहे त्याच्यामुळं माझ्या क्षेत्रापेक्षा आणखी गेवराईला माजलगावपेक्षा थोडी चांगली असते परळीला माजलगाव सर्वात कमी रिकव्हरी बीड जिल्ह्यामध्ये येण्याचा जर एरिया धरला तर तो माजलगाव तालुका आहे त्याच्यामुळे माजलगाव तालुक्यातला भाव थोडाफार कमी अधिक असतो गोदेवारी कॅक्टर आहे वेगळे विषय आहेत सगळे लागवडी त्याच्यामुळे तो विषय होतो त्यामुळे रिकवरी बेस धरून भाव दिला जातो त्याच्यामुळे शेतकरी संघटनेची मागणी जरी रास्ता असली तरी शेतकऱ्यांना भाव जास्त दिला पाहिजे का दिलाच पाहिजे असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे शेतकऱ्यांना भाव दिला पाहिजे त्याचे मत नाही चाहे तुमच्या कारखान्याला प्रॉफिट राहो न राहो माहीत नाही शेतकऱ्यांना भाव दिला पाहिजे दिलाच पाहिजे पण तुमची ती संस्था सुद्धा चालली पाहिजे चालवायला जी काही लागतं आहे तेवढं ती केलं पाहिजे आता कुणी काही आरोप करतात काय करतात मी कोणाचं तुमच्या दहा टक्के लोकं काय करतात माहीत नाही पण आम्ही जेवढे कारखाने चालू नाही आता मोहनदादा पण कारखाना चालवतात एक माझ्या गावामध्ये तिथली परिस्थिती थोडी वेगळी आहे त्या परिस्थितीनुसार त्यांना तिथं भाव देणं गरजेचं आहे आणि मागच्या वर्षीची जी रिकव्हरी बेस धरांतो म्हणजे याच की मागच्या वर्षी रिकवरी किती होती पण त्या रिकवरीचा बेस धरून त्याच्या पंच्याहत्तर टक्के पहिली उचल दिली पाहिजे असं कायदा बी झाला महाराष्ट्र शासना करणार लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही आंदोलन काढणार आणि मला ज्या दिवशी कुठं बोलवतील त्यावेळेस मी दोन्हीचा मध्य काढल शेतकऱ्यांच्या बाजूनं न्याय कसा मिळेल कारखानदाराला थोडं दाबून पण शेतकऱ्याच्या बाजून न्याय द्यायचा प्रयत्न करेल आणि मी जो तीन हजार रुपये डिक्लेअर केलेला आहे तो त्याचा भाग विषय म्हणजे माझ्या इकडला रिकव्हरीचा फरक त्यांच्या इथला थोडा वेगळा फरक आहे त्याच्यामुळे तो विषय आहे आणि आपल्याकडं हा शेतकरी आंदोलनाचा विषय एवढा नव्हता पण आता बहुतेक कारखाने बंद झालेत असं कळतंय आणि या सगळ्या गोष्टींना आता कसं आहे प्रत्येक चौदा दिवसात एफ आर पीची रक्कम द्या सुद्धा विषय आहेत त्याच्यामुळं माझेसुद्धा आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातून सांगतो की माझ्या कारखान्याचं बिलसुद्धा आज बँकेमध्ये जमा झालेलं असेल संध्याकाळी पाच वाजेपर्यंत खूप खूप धन्यवाद